आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. पीएम किसान योजना नवीन योजना नवीन नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत आणि त्याचबरोबर ती सहा हजार रुपये हे कोणत्या दिवशी मिळणार आहे. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे व्हिडिओ आहे हा, स्किप न करता बघा. त्या अगोदर तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्याला प्रत्येकी वर्षी सहा हजार रुपये आर्थिक मदत म्हणून बँक खात्यामध्ये जमा करून देण्यात येते. यासाठी पीएम किसान नवीन योजना नोंदणी सुरू झालेली आहे. प्रतिवर्ष सहा हजार रुपये निधीचा लाभ घेण्यासाठी पात्र लाभार्थ्याला यासाठी नोंदणी करायची आवश्यकता आहे. जर तुमची नोंदणी झालेली नसेल तर सर्वात पहिले तुम्हाला नोंदणी करण्याची गरज आहे. पीएम किसान नोंदणी पुन तुम्ही ऑफलाईन पद्धतीने करू शकता की नोंदणी पद्धत आपल्याला अतिशय सोपी आहे. ही संपूर्ण प्रक्रिया आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायची आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे. ही नोंदणी करताना तुम्हाला मुख्य सहा स्टेप्स आणि सहा ते स्टेप कोणत्या आहेत त्या ऑनलाईन नोंदणी कशा प्रकारे करायची आपण हे बघून घेणार आहोत. पीएम किसान नोंदणी करण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले तुमच्या मोबाईलमध्ये ब्राउझरमध्ये P M Kisan dot government in dot com या अधिकृत वेबसाईटवरती जावं लागणार आहे. व वरील अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला ही ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे. ही नोंदणी करण्यासाठी महत्त्वाचा सहा स्टेप कोणत्या आहेत, त्या कशा पद्धतीने करायच्या आहेत, ही संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे ही माहिती शेवटपर्यंत नक्की बघा. किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बरेचसे पर्याय दिसतील. त्यापैकी सर्वात पहिला पर्याय म्हणजे न्यू फार्मर रजिस्ट्रेशन या पर्यायावरती क्लिक करा. आता या ठिकाणी तुमच्यासमोर एक परत नवीन पेज उघडणार आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक आणि तुमचे राज्य निवडायचे आहे. त्याखाली तुमचा फॉर्म आहे हा भरायचा आणि त्याचं गेट ओ टी पी या बटनावरती टच करायचा आहे. मोबाईल क्रमांक तुम्ही या ठिकाणी दिलेला आहे, त्या मोबाईल क्रमांकावरती एक ओ टी पी पाठवण्यात येईल. आलेला ओ टी पी या चौकटीत टाका आणि या ठिकाणी ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला परत एक बटन दिसेल, प्रोसेस फॉर रजिस्ट्रेशन, यावरती क्लिक करायचं. जी माहिती किंवा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारला जाईल ती अतिशय योग्यरित्या तुम्हाला त्या ठिकाणी भरायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला माहिती पूर्ण भरली आहे की माहिती योग्य असेल तर याची खात्री करून घ्यावी. आता परत या ठिकाणी तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी पाठवण्यात येईल. हा ओ टी पी या ठिकाणी टाका आणि यानंतर तुम्हाला काही तुमच्या शेतीसंबंधित कागदपत्रे विचारले जाईल. हे काही कागदपत्रे या ठिकाणी तुम्हाला मागण्यात येत आहे. हे सर्व कागदपत्रे या तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावे लागणार आहे. संपूर्ण माहिती योग्यरित्या भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवरती रजिस्ट्रेशन कंप्लीट असा मेसेज दिले दिसेल. हा मेसेज दिसल्यानंतर तुमची रजिस्ट्रेशन नोंदणी पूर्ण कम ठिकाणी यशस्वीरित्या झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पी एम किसान योजनेसाठी नवीन नोंदणी करू शकता. नोंदणी झालेल्या पात्र शेतकरी आता वार्षिक सहा हजार रुपये घेण्यासाठी पात्र ठरणार आहे. या शेतकऱ्यांना प्रतिवर्षी सहा हजार रुपये आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. या व्यतिरिक्त पी एम किसानबद्दल अजून काही जर नवीन अपडेट आली नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching me.